अच्छा, दो लेडीज एक जेंट्स, एक एक करके उतार लो। दूर ला, उधर साइड में, इधर मत रखो, ब्लड गिर रहा है ना।
हम्म. दोन.
Netam sir, Netam sir, ओ नेताम सर.
हम्म, मला नको हलू, ते जाऊ दे काही एवढं.
आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास आम्हाला गोपनीय भेट माहिती भेटली होती की कतरनगट्टा गाव भामरागड तालुक्यामध्ये जे नारगुंडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत आहे, तिथे पेरिमिली दलमचे काही वरिष्ठ काडर्स तिथे गावकऱ्यांसोबत मीटिंग आणि काही मोठा घातपात करण्याची योजना राबवत आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीश देशमुख यांचे नेतृत्वाखाली दोन सी सी सीचे पथक आम्ही पाठवले. आणि जेव्हा ते त्या एरियामध्ये, त्या परिसरामध्ये नक्षल विरोध विरोधी अभियान आणि एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते, तेव्हा माओवादीने त्यांच्यावर ताबडतोब गोलीबारी सुरू केली. त्यांचे आमचे बहादूर सी सी सीचे जवानांनी चोख प्रत्युत्तर दिले. नंतर धंधनाट जंगलचे फायदा घेऊन ते नक्षलवादी तिथून पळ काढले आणि त्यानंतर एरिया सर्चमध्ये आम्हाला तीन माओवाद्याचे मृतदेह तिथे सापडलेले आहेत. यामध्ये एक पुरुष माओवादी ज्यांचे नाव वासू उर्फ समर कोरचा आहे, ते गोडिया गाव पूर्वी बस्तरचे राहणारे आहे. त्यांच्या व्यतिरिक्त एक महिला माओवादी ज्यांचे वय नाव रेश्मा मडकाम आहे, पच्चीस वर्ष त्यांचे पच्चीस वर्ष त्यांचे वय आहे आणि ते ते पण बस्तर एरिया छत्तीसगडचे राहणारी आहे आणि ते कंपनी नंबर दसमध्ये पूर्वी मेंबर होते. सध्या ते पेरिमिली दलमची सदस्य होती. आणि तिसरी माओवादी ज्यांचे नाव कमला मडावी, वय चोवीस वर्ष, ते दक्षिण बस्तर एरियाची राहणारी, छत्तीसगडची राहणारी आहे. जे पुरुष माओवादी आहे ते मा पेरिमिली दलमचे इन्चार्ज आणि कमांडर होता आणि डिव्हिजन कमिटी मेंबर होता. या तिघे माओवादीवर महाराष्ट्र शासनाने बावीस लाख रुपयाचे इनाम घोषित केले होते, बक्षीस घोषित केले होते आणि त्या अनुषंगाने ते तिथे आम्ही घटनास्थळावर मोठ्या प्रमाणावर दारुगोळा आणि तीन ऑटोमॅटिक हत्यार पण आम्हाला सापडलेलं आहे, ज्यामध्ये एक ए के फोर्टी सेवन, एक कार्बाईन आणि एक इन्सासचे समावेश आहे आणि मोठ्या प्रमाणावर क्या रोख रक्कम तसेच नक्षल साहित्य आणि इतर साहित्य आम्हाला भेटलेलं आहे आणि सध्या त्या परिसरामध्ये सी सी सीचे नक्षल विरोधी अभियान सध्या पण सुरू आहे.